मम्मी काय काय करती?
भाजी निवडीते, काय करते? तुम्हाला आवडते काय मेथीची भाजी?
हा.
खायची?
हा.
मग निसायची कोणी?
अ, तू तू.
तुम्हाला सारं आयतच लागतंय.
हा.
पप्पाला आयतं द्या, तुम्हाला आयतं द्या.
हा.
हं?
मग आहे तर मग तू दिलं तर काय होतं मग आम्ही तुला नाही.
पप्पाला त्रास नको, तुम्हाला त्रास नको, मजा सगळे. हं?
हर्षद, तुला कोथिंबीरचे वडे आवडते काय?
हा.
हां.
हा.
हर्षद, तुला आवडते कोथ कोथिंबीरच्या वड्या? हम्म, मला नाही आवडत वडे.
मला याचे पण मला याचे पण आवडत.
ए, राहू दे ती.
त्यालाच कोथिंबीर म्हणते.
त्यालाच करते.
तू आता कलरचा शर्ट बदलला नाही का तू?
त्याला लई आवडतोय तो.
हं?
आवडतोय त्याला.
त्याला लय आवडतोय. शाळेत आज खेळले कलर?
हा.
आज शाळेत कलर खेळला?
नाही नाही.
राहू दे ती, इचकू नको तशी राहू दे ती, लावलेली व्यवस्थित राहू दे.
आज संध्याकाळी भाजी करायची काय?
हा.
हम्म.
कालचा भात भारी झालं बघ मग, है ना?
काय?
हम्म, रोज करू आपण, रोज करू.
मसाले भात भारी झाला ना कालचा.
आपल्याला काम तरी काय, खाऊन पिऊन मज्जानू लाईफ. हा, काही टेन्शन नाही दुसरं.
सगळ्यांचीच लय मजा. खायसाठी नाही करायचं मग कशासाठी करायचं?
आईस्क्रीम खायची.
तुला तर लय खायला सुचत, आईस्क्रीम खायची. नुसते आईस्क्रीमच खातोय रोज. अभ्यास दिला असेल शाळेतला आज?
हा.
हां.
काय काय अभ्यास दिला रे तुम्हाला आज?
बारा खडी तोपर्यंत.
आणखी काय दिलंय?
गणित.
हा तो दिवस लाग ना भाजी मम्मीला. हं?
नाही.
पुरजा झोळीतून अंडा आण पण.
जा कोंबडी अंडे घातलं बघा बरं.
जपळ.
आपली आजी काय करते रे?
धुणं धुती.
हं?
धुणं धुती.
धुवत होती. हर्षद, तू ते भाषण पाठ झालं का रे?
हा.
म्हणून बरं दाखव बरं, बोल नाही बोल ना.
नाही.
चुकलं चुकलं चुकलं.
तुम्ही
काय होत नाही, तू चु- बोल. चुकलं चुकलं.
श्रीमान आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भ- भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो ही शिवचरणी प्रार्थना.
हां. हां. भव्यता. हां. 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 हो.
आपणास पुढील कार्यात खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला केव्हा म्हणायचं हे भाषण? प सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्टला, पंधरा ऑगस्टला म्हणायचं.
पंधरा ऑगस्टला नाही.
मग केव्हा म्हणायचे?
बेंचीस.
बेंच.
ते साहेब आलं म्हणायचं, ते साहेबांनी तुम्हाला बेंच दिले त्यांच्या टायमाला म्हणायचं का?
हा.
म्हणायचं ते साहेब?
नाही माहिती.
ते मॅडमने लिहून दिलं तुम्हाला पाठ करायसाठी ना? पण तो पाठ झाले राव.